राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, सोलापूर, मुंबई, बेंगलोर व हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल झाले आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे लिलाव पुन्हा एकदा प्रत्येक बाजार समितीमध्ये चालू झालेले आहेत. आवकेमध्ये वाढ झालेली आहे, बाजारभावामध्ये बदल झालेला आहेत. पाहूयात नेमकी काय परिस्थिती लासलगाव येथील आहे. लासलगाव येथे आज सातशे साठ वाहनांमधून अंदाजे सात हजार आठशे क्विंटल कांद्याची आवक ही सकाळ सत्रामध्ये आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. लाल कांद्याचे बाजारभाव सातशे रुपयापासून एक हजार एकशे बहात्तर रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे सरासरी लासलगाव येथे सकाळ सत्रामध्ये विकलेले आहेत. तर उन्हाळी कांदे आठशे रुपयापासून एक हजार सहाशे दोन रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे सकाळ सत्रामध्ये उन्हाळी कांदे विकलेले आहेत. सरासरी कांद्याचा भाव जर पाहिला उन्हाळी कांद्याचा तर एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे लासलगाव येथे सरासरी विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये किलो मागे दोन ते तीन रुपयांची घसरण बाजारभावामध्ये लासलगाव येथे आज झालेली आहे. तर सोलापूर येथे दोनशे दहा गाड्यांची आवक झालेली आहे. सोलापूर येथे एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त कांदे आज विकत आहेत. तर मुंबईत ऐंशी गाड्यांची आवक झाली होती. गोळा साईज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. रिटेल ॲव्हरेज कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी गोळा नऊशे रुपयापासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सफेद कांदा एक हजार ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर हैदराबाद येथे आज सत्तर गाड्यांची आवक आली होती. हैदराबाद येथे आवक आज वाढलेली आहे. बिग बेस्ट कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट कांदे दोन हजार ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे कांदे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज एक्केचाळीस हजार तीनशे दहा गोण्यांची आवक आली होती. चार पाच लॉट दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.